नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण पोलीस, जलसंपदा तसेच उत्पादन शुल्क भरती 2023-24 यासाठी अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. या सर्व चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आणि लेटेस्ट आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, भारतीय कुस्ती महासंघाचे कामकाज पाहण्यासाठी कोणती कमिटी नेमली आहे? पर्याय बघा, Indian committee, communist committee, ad hoc committee, depress committee. याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, ॲडहॉक कमिटी. तर भारतीय कुस्ती महासंघाचे कामकाज पाहण्यासाठी कोणती कमिटी नेमली आहे? तर ती आहे ॲडहॉक कमिटी. तर ही ॲडहॉक कमिटी ही 3 सदस्यीय समिती आहे, ज्याचे अध्यक्ष असणार आहेत बघा भूपेंदर सिंग बाजवा, दुसरे सदस्य आहेत ते MM सौम्या आणि तिसरे सदस्य आहेत ते मंजुषा कुंवर. असे 3 सदस्य ॲडहॉक कमिटीचे भारतीय कुस्ती महासंघाचे कामकाज पाहण्यासाठी नेमलेले आहेत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना कोठे करण्यात आली आहे? पर्याय बघा भोपाळ, अहमदाबाद, नवी मुंबई, चंदीगड. याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, चंदीगड. चंदीगड या ठिकाणी देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? पर्याय बघा doctor Tatyarao Lahane, doctor Raman Gangakhedkar, doctor Rani व अजय बंग, डॉक्टर महेंद्र पाल. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, डॉक्टर रमण गंगाखेडकर. डॉक्टर रमण गंगाखेडकर यांची महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? पर्याय बघा सुनील शुक्रे, आनंद निरगुडे, हेमंत पडसलगीकर, नितीन तायवाडे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, सुनील शुक्रे. सुनील शुक्रे हे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. नुकतंच आनंद निरगुडे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, त्यानंतर सुनील शुक्रे यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, भारताचे सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? पर्याय बघा देवेंद्र फडणवीस, निर्मला सीतारामन, अश्विनी वैष्णव, अरुण जेटली. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन ह्या भारताच्या सध्याच्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री आहेत. अश्विनी वैष्णव सध्याचे रेल्वे मंत्री आहेत केंद्राचे.
त्यानंतरचा पुढचा सहावा प्रश्न, सध्या चर्चेत असलेला गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प कोणत्या देशाचा आहे? पर्याय बघा, नेपाळ, भूतान, जपान, सिंगापूर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, भूतान. भूतान या देशातील चर्चेचा असलेला सध्याचा गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प आहे. त्यानंतरचा पुढचा सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणाला भेटण्यासाठी व्लादिमीर पुतीन यांनी प्रोटोकॉल तोडला आहे? पर्याय बघा, एस जयशंकर, नरेंद्र मोदी, एस सोमनाथ, राजनाथ सिंग. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, एस जयशंकर यांना भेटण्यासाठी व्लादिमीर पुतीन यांनी प्रोटोकॉल तोडला आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, नौदलाच्या 8 माजी अधिकाऱ्यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला कोणत्या कोर्टाने स्थगिती दिली आहे? पर्याय बघा, कुवेत, कतार, भारत, इराण. योग्य उत्तर आहे पर्याय ब, कतार. तर कतारच्या कोर्टाने नौदलाच्या 8 माजी अधिकाऱ्यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. तर ती कोणत्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावली होती? तर ती आहे हेरगिरी. हेरगिरीच्या आरोपाखाली कतार कोर्ट हेरगिरीच्या आरोपाखाली 8 माजी अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. तर त्या फाशीच्या शिक्षेला कतार या कोर्टाने सध्या स्थगिती दिली आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न, अयोध्या विमानतळ आता कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? पर्याय बघा, महर्षी वाल्मिकी, श्रीरामनगर, अयोध्या नगरी, अयोध्या धाम. चे योग्य उत्तर आहे पर्याय अ, महर्षी वाल्मिकी. महर्षी वाल्मिकी अयोध्या विमानतळ. त्यानंतरचा दहावा प्रश्न, अबुधाबीच्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात येणार आहे? पर्याय बघा, एस जयशंकर, नरेंद्र मोदी, द्रौपदी मुर्मू, अमित शहा. योग्य उत्तर आहे पर्याय ब, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अबुधाबीच्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तर ते मंदिर किती मीटर उंचीचे आहे? तर ते आहे 108 मीटर उंचीचे. त्यानंतरचा 11वा प्रश्न, ग्लोबल रिस्पॉन्सिबल टुरिझम अवॉर्ड 2023 कोणत्या राज्याने जिंकला आहे? पर्याय बघा, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, केरळ. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, केरळ. केरळ या राज्याने ग्लोबल रिस्पॉन्सिबल टुरिझम अवॉर्ड 2023 जिंकला आहे.
त्यानंतरचा 12वा प्रश्न, 21,500 फूट उंचीवरून उडी मारणारी पहिली महिला स्काय डाईव्ह कोण बनली आहे? पर्याय बघा, जयश्री पाठक, अनुप्रिया पटेल, शीतल महाजन, कविता राजन. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, शीतल महाजन. शीतल महाजन ही 21,500 फूट उंचीवरून उडी मारणारी पहिली महिला स्काय डाईव्ह बनली आहे. त्यानंतरचा 13वा प्रश्न, प्रतिष्ठित चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय बघा, सोमदत्त सिंग, अपोलिनारिस डिसोजा, सेरेना विल्यम्स, मुकुंद थट्टाई. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, सोमदत्त सिंग. सोमदत्त सिंग यांना प्रतिष्ठित चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला. त्यानंतरचा 14वा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान बोंगोसागर युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता? पर्याय बघा, भारत आणि नेपाळ, भारत आणि भूतान, भारत आणि बांगलादेश, भारत आणि सिंगापूर. तर याचं उत्तर आहे पर्याय क, भारत आणि बांगलादेश. भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान बोंगोसागर युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरचा 15वा प्रश्न, पुनीत बालन ग्रुपच्या कशाला वर्ल्ड टेनिस लीगचे विजेतेपद मिळाले आहे? पर्याय बघा, क्रॉफर्ड, ईगल्स, ट्विंकल्स, एक्कल्स. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, ईगल्स. पुनीत बालन ग्रुपच्या ईगल्सला वर्ल्ड टेनिस लीगचे विजेतेपद 2023 मिळाले आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीची रॉकेट प्रणाली फतह 2ची यशस्वी चाचणी घेतली? पर्याय बघा, कुवेत, कतार, पाकिस्तान, इराण. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पाकिस्तान. पाकिस्तान या देशाने स्वदेशी बनावटीची रॉकेट प्रणाली फतह 2ची यशस्वी चाचणी घेतली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, अयोध्या रेल्वे स्टेशनचे नाव बदलून कोणते नाव देण्यात आले आहे? पर्याय बघा, महर्षी वाल्मिकी, श्रीरामनगर, अयोध्या नगरी, अयोध्या धाम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अयोध्या धाम हे अयोध्या रेल्वे स्टेशनचे नवे नाव असणार आहे. त्यानंतरचा 18वा प्रश्न, केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पर्याय एस जयशंकर, अनिश दयाल सिंह, राजीव तिवारी, दिनकर गुप्ता. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, अनिश दयाल सिंह. अनिश दयाल सिंह याचे केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPFच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे.
त्यानंतरचा 19वा प्रश्न, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पर्याय बघा, रश्मी शुक्ला, मनीषा देशमुख, नीना सिंह, दीक्षा मौर्या. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, नीना सिंह. नीना सिंह यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. त्यानंतरचा 20वा प्रश्न, पहिला मध महोत्सव 2024 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? पर्याय बघा, महाराष्ट्र, केरळ, गुजरात, गोवा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य पहिला मध महोत्सव 2024 आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतरचा 21वा प्रश्न, विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या डिग्रीची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे? MBA, MPhil, MSc, PhD. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, MPhil. MPhil डिग्रीची मान्यता रद्द करण्याचा निर्णय विद्यापीठ अनुदान आयोगाने घेतला आहे. त्यानंतरचा पुढचा 22वा प्रश्न, इंडो तिबेट पोलीस दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय बघा, आलोक कुमार सिंग, प्रबीर मुजुमदार, राहुल रसगोत्रा, राजीव कुमार. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, राहुल रसगोत्रा. राहुल रसगोत्रा यांची इंडो तिबेट पोलीस दलाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा 23वा प्रश्न, इस्रो कशाचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट मोहिमेचे प्रक्षेपण करणार आहे? पर्याय बघा, गुरु, मंगळ, कृष्णविवर, सूर्य. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, कृष्णविवर. कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट मोहिमेचे प्रक्षेपण इस्रो करणार आहे. त्यानंतरचा 24वा प्रश्न, परकीय गुंतवणूकदारांनी देशात कोणत्या राज्याला सर्वाधिक पसंती दिली आहे? पर्याय बघा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, महाराष्ट्र. परकीय गुंतवणूकदारांनी देशात महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक पसंती दिली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण महत्त्वाचे 24 Current Affairs पाहिलेले आहेत, जे परीक्षेच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलच्या सोबत राहा. मिळूया पुढच्या व्हिडिओत.